सरकारनं सगळ्याच योजनांसाठी तिजोरी उघडून ठेवली आहे. मात्र सरकारच्या तिजोरीत पैसे नसल्यानं येत्या काळात थकबाकीदार कंत्राटदार आत्महत्या करण्याची शक्यता नाकारता येत नाही. जाहिरातींवर कोट्यवधी रुपयांचा खर्च केला जातोय. यामुळे महाराष्ट्राची लूट करणारं हे सरकार असल्याची टीका राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी धुळ्यातील शिवस्वराज्य यात्रेतून सरकारवर केली आहे. येत्या निवडणुकांमध्ये सर्वांनी एकोप्याने राहून महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून दिल्यास धुळे हे खानदेशातील सर्वोत्तम शहर करणार असं आश्वासन देखील पाटलांनी धुळेकरांना दिलंय. येणाऱ्या काळात राज्यात महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे. मात्र हिंदू मुस्लिम वाद लावून त्यातून राजकीय पोळी भाजण्याचं काम सरकार करतंय. सतत वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या माणसांना देखील सरकारचा पाठिंबा आहे. यामुळे त्यांचा हेतू भांडण लावणं आहे. नागरिकांनो सावध रहा, कुणालाही प्रतिसाद देऊ नका असं आवाहन शिवस्वराज्य यात्रेच्या माध्यमातून जयंत पाटील यांनी हिंदू मुस्लिम बांधवांना केलंय.
त्याच्या आधी काही षडयंत्र महाराष्ट्रात सुरू आहे. धुळे शहरात अल्पसंख्याक समाज मोठ्या समाजा प्रमाणात राहतो, मालेगावला राहतो. आमचे संदीप बेडसे आणि आमचे कामराज निकम यांच्याकडे काल संध्याकाळी आमचा कार्यक्रम होता. पण ज्या शहरात आमचा कार्यक्रम होणार होता त्या शहरात दंगल घडली घडली नाही, घडवण्यात आली. ज्यांच्या हातात दांडकं होती, ज्यांच्या हातात दगड होते, त्यांच्यावर केसेस नाही. जे तिथं नव्हतेच त्यांच्यावर केसेस घालण्याचं पाप पोलीस यंत्रणेनं त्या दोंडाईचा शहरात केलं. पोलिसांनी पत्र दिलं की शिवस्वराज्य यात्रा करू नका, शहरात तणाव आहे. मी म्हटलं ठीक आहे, म्हटलं आमचे काय गाडीने प्रवास करणारे लोक आहे, पण कर्ज काढू आणि हेलिकॉप्टरने तुमच्याकडे येऊ आणि दोंडाईची सभा करू, छोडेंगे नाही.
त्यामुळं महाराष्ट्रामध्ये जाती प्रयत्न जर कुणी करत असतील आणि त्याची विधान करणारे लोक सत्तेत बसणारे आमदार असतील तर हे जाहीर आहे की सरकारमध्ये बसलेल्या लोकांचा त्यांना पाठिंबा आहे आणि सरकार जाणार आहे. जायच्या आधी शेवटचा पर्याय म्हणजे हिंदू आणि मुस्लिम दोन लोकांना नेऊन ठेवायचे आणि त्यातनं काही पोळी भाजता येते का बघायचं. पण मला त्यांना सांगायचं ही जुनी स्टाईल झाली. दहावीस वर्षापूर्वी ठीक आहे, तुम्ही याच पद्धतीने सत्तेवर आला, पण आज महाराष्ट्रातला मुस्लिम समाज देखील शहाणा झालेला आहे. तुमचा यातला डाव त्यांनाही कळतो आणि हिंदू समाजालाही कळायला लागले की आता इलेक्शनच्या आधी दंगा का व्हायला लागलेला आहे.
याला बाजू करा थोडंसं
दोन्ही बाजूने संयम बाळगा.
थोडंसं.
कोणालाही कोणत्याही प्रकारे भावना उद्दीप्त करणारं भाषण करणाऱ्यांना प्रतिसाद द्यायची गरज नाही, कारण त्यांचा हेतू हा धर्मात भांडण करून निवडणुकीच्या बाबतीत आहे, हे तुम्ही सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून येण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी प्रयत्न करा. मला खात्री आहे की आपण सगळे एक राहिलो, शिवसेना आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस सगळे एकसंघपणाने काम करायला लागले तर निश्चितपणाने या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून आल्याशिवाय राहणार नाही.
या शिवस्वराज्य यात्रेपूर्वी राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांची शहरातील शिवतीर्थ चौकातून ट्रॅक्टर रॅली काढत जंगी स्वागत करण्यात आलं. पुढे रॅली मार्गस्थ होत हिरे भवन या ठिकाणी कार्यक्रमाला सुरुवात झाली. महापुरुषांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. रणजित राजे भोसले यांनी केलेल्या अभूतपूर्व स्वागताचं जयंत पाटलांनी यावेळी तोंड भरून कौतुक केलंय.
करू आम्ही शिवसेनेशी बोलतोय, काँग्रेस पक्षाशी बोलतोय. पुढच्या दोन चार तारखेपर्यंत काही ना काही निर्णय होईल आणि आपल्याला सगळ्यांना कामाला लागायचंय. या महाराष्ट्रातलं भ्रष्ट सरकार बाजूला करण्यासाठी आपण सगळ्यांनी ताकदीने एकसंघ राहून काम करूया. मी रणजित राजे यांचं मनापूर्वक आभार मानेन की त्यांनी बराच प्रयत्न करून आजची ही आमची गावात मिरवणूक काढली आणि इतिहास जतन करण्याचं काम किती उत्तमपणाने तिथं झालंय हे बघितलं. पण आपल्या सगळ्यांना इथं एकत्रित बसवा, आमच्या बरोबर कुणी येऊ असं मी रणजित राजेंना सारखं सांगत होतो. त्यामुळं आपण इथे बसला आणि पथनाट्य बघितलं, एक वेगळा विचार आपल्यापर्यंत पोहोचवण्यात यश आलं. व्यापारी नाराज आहेत, युवक बेरोजगार आहेत, नगरपालिकेतल्या भ्रष्टाचारामुळं पायाभूत सुविधांचा शहरामध्ये अभाव आहे. धुळ्याची जबाबदारी जेव्हा जेव्हा ज्यांना ज्यांना दिली त्यांनी या धुळे शहराचा विकास केला नाही. हीच धुळेकरांच्या मनातली खंत आहे आणि ती खंत भरून काढण्याचं काम महाविकास आघाडी उद्याच्या विधानसभेच्या निवडणुका झाल्यानंतर करेल आणि धुळे शहर हे या खानदेशातलं एक सर्वोत्तम सुविधा असणारं शहर म्हणून आम्ही या धुळे शहराचा विकास करण्याचं काम करू, हे वचन महाविकास.
यावेळी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या महिला प्रदेशाध्यक्षा ॲडव्होकेट रोहिणी खडसे, युवक प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख, सुनील गव्हाणे, राष्ट्रवादी शहर जिल्हाध्यक्ष रणजित राजे भोसले, जिल्हाध्यक्ष जितेंद्र मराठे, प्रदेश सरचिटणीस संदीप बेडसे, प्रदेश चिटणीस कामराज निकम, डॉक्टर जितेंद्र ठाकूर, कल्पना महाले यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.